फक्त एकच प्रश्न आहे मामा, बकासूर आणि सर्जा पेडगावला पळताना दिसेल का?
गाडी तर हेच पाहणार, पण थोडंसं जरा हे झाल्यामुळे जरा काय आता बघू, आता उद्या संध्याकाळच कळणार आम्हाला. आमचं जरा कॉन्टॅक्ट दोघांचं झाल्यावर, घोटकरांचं आणि आमचं, किंवा पुढं उद्या सकाळ संध्याकाळून बाईक पडणंच आमची एक फिक्समध्ये पायरा झाल्यावर.
म्हणजे अजून तर्क वितर्क आहेत?
हो, तर तो पायरा फिक्स होता आमचा पहिलाच. पण काय झाले काय नाही आता नशिबालाच माहिती. आता संध्याकाळून फिक्समध्ये कळण आमचा पायरा फिक्स आहे का नाही. जर नसेल पायरा तर बकासूर दुसऱ्या पायऱ्या ते सांभाळताना.
मामा, हे झालं ओपनचा. आदतचा विषय, आदतला बैल पाहणार का?
नाही, आता हॅट्रिक जर झाली तर बघू आता. हो, आदतचं काय आपण चिठ्ठी बी टाकली नाही आदतला यावेळेस.
हा का?
हो.
ठीक आहे मामा, धन्यवाद. तुम्हालाही हॅट्रिकचा चान्स तुमच्या पदरी पडो हीच आमची सगळ्यांची नाताचरणी प्रार्थना. परवा दिवशी आपण भेटू. तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा आणि बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यांचा लाडका देव दशम हिंद केसरी बकासूर, बकासूर तुलाही हॅट्रिकच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.